राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, श्रीराम जय राम जय जय राम. आज आपण मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीरामचंद्र यांचे जे पूर्वज आहेत त्यांच्या बाबतीत कथा सांगणार असून शौनकजी सांगतात, हे सुतजी, आपण जे सगर राजा होता यांच्या 60,000 पुत्राबद्दल माहिती सांगितली, परंतु त्यांना 60,000 पुत्र कशा प्रकारे झाले? शौनक ऋषी उत्तर देताना सांगतात, हे मुनिवर, सगर राजास दोन पत्नी होत्या. त्यांची पहिली पत्नी ऋषी ओर्वसे 60,000 सगर राजांची जी पहिली पत्नी होती तिने ऋषी ओर्वसे मला 60,000 पुत्र पाहिजे असे वरदान मागितल्यानंतर त्या वरदानाला सिद्ध करण्यासाठी त्यांच्या पहिल्या पत्नीला 60,000 पुत्र झाले. त्या राणीने 60,000 पुत्रांना एका मातीच्या मडक्यामध्ये ठेवून त्यांचे पालनपोषण करत असताना ते मोठे होऊन एकदम शक्तिशाली बलवान होऊन बाहेर आल्यानंतर त्या 60,000 पुत्रांना कपिल मुनींनी आपल्या क्रोधाग्नीने भस्म करून जाळून टाकले. त्यावेळेला दुसरी राणी हिने वरदानामध्ये आपल्या माझ्या वंशाची वृद्धी होण्यासाठी एक सुंदर पराक्रमी पुत्र व्हावा असे वरदान मागितले होते. या कपिल मुनीच्या क्रोधाग्नीमुळे भस्म झालेल्या 60,000 पुत्रांचा उद्धार करण्यासाठी सगर राजाच्या वंशामध्ये दिलीप नावाचा पुत्र होऊन त्याने राज्यकारभार चालवत असताना त्याच्या पोटी भगीरथ नावाचा पुत्र होऊन त्याने तपश्चर्या करून माता गंगाजी यांना स्वर्गातून या धर्तीवर आपल्या पूर्वजांच्या उद्धारासाठी आणले होते. त्यामुळे माता गंगेचे दुसरे नाव भगीरथी सुद्धा असे पडलेले आहे. भगीरथी राजांचा पुत्र श्रुतिसेन, त्यांचा मुलगा नाभाग, नाभागचा मुलगा अंबरीश, अंबरीशचा मुलगा सिंधुदीप, सिंधुदीपचा मुलगा आयुताजी, आयुताजीचा ऋतुपर्ण, ऋतुपर्णचा अनपर्ण, अनपर्णचा मित्रसह, मित्रसह राजाचा सर्वकर्मा, सर्वकर्माचा अनरण्य, अनरण्यचा मुडीद्रोह, मुडीद्रोहाचा निषद, निषदचा खटवांग, खटवांगचा दीर्घबाहू, दीर्घबाहूचा दिलीप, दिलीपचा रघु, रघुचा अज आणि अजचा दशरथ, आणि या दशरथ राजाच्या पोटी स्वतः भगवान विष्णू नारायण मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम यांचा जन्म झालेला आहे. आपण सर्व जाणत आहात, भगवान श्रीराम यांच्या पोटी दोन पुत्र लव आणि कुश यांचा जन्म झाला. या प्रकारे वैवस्वत वंश पुढे चालत राहिला. इक्ष्वाकू जो धर्मात्मा आणि पुण्यात्मा यांचा वंश जो पुण्यात्मा मानले जात होते, सुमित्र राजा तक म्हणजे सुमित्र राजापर्यंत पुढे चालत राहिला. म्हणून आपल्या मागच्या पिढ्या जर पुण्यवान असतील तर नक्कीच कालांतराने आपल्या पुढच्या काळामध्ये जी परमेश्वरी शक्ती आहे ती नक्कीच जगाच्या कल्याणासाठी ज्या ज्या वेळेला या पृथ्वी मातेला धर्माचा ऱ्हास होत असेल त्यावेळेला भगवंत जन्म घेणार, यात तीळ मात्र शंका नाही. म्हणून भगवान गीतेमध्ये म्हणतात, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानं धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे, संभवामि युगे युगे. ज्या ज्या वेळेला धर्माचा ऱ्हास होईल त्या त्या वेळेला मी या सनातन धर्माचे रक्षण करण्यासाठी अवश्य या पृथ्वी तलावर पुण्यवान महात्म्यांच्या पोटी त्यांच्या कुळामध्ये जन्म घेईन.